लाखो घरांचा उद्धार झाला. दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन या महामानवाला, कोटी कोटी अभिवादन या महामानवाला, ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणी, तुम्हाला सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान थोर समाज सुधारक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. शालेय जीवनात ते अठरा तास अभ्यास करत असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना सूर्यदिन दलितांचे कैवारी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सर्वांना संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. शेवटी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. शेवटी एवढेच बोलावे वाटेल, सिंहासारखा होता बाबा आमचा, सिंहासारखा होता बाबा आमचा, भीती नव्हती त्यांना कुणाची, भीती नव्हती त्यांना कुणाची. होऊन गेले किती वर्ष तरीही बोलवते आम्हाला चैत्यभूमीची ती माती, चैत्यभूमीची ती माती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.